29 मध्ये एकला कुमारी गुरुज्ञा तेजस दादा मानकर सुटला. या मैदानातील गट क्रमांक 29 सुटला आणि सुंदर अशी लढत चालू झाली. तीन गाड्या आणि तीन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. एक बाद झाला, दोन गाड्यांमध्ये काटाकीर अशी लढत सुरू आहे.
एक बाहेर गेलाय, बाहेर जाणाऱ्या गाडीवर लक्ष द्या. पलटली गाडी अंगावर. आणि आज सुंदर अशी गाडी पळते आणि निर्वाद वर्चस्व पटकावलं शेवटच्या क्षणाला.
बैल कसा पळतोय का?
मागण्या गाडी आली, गाडीवर सुद्धा लक्ष द्या. गट क्रमांक 29 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 29 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पाली गाडी नाचा प्रसन्न भानुदास काका निगडी किकवी MH 12 Sarja या गाडीचा 1 नंबराला विजय. बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. 28 परत एकदा स्क्रीनवर घ्यावं. 28 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच सोपानभाऊ चोरगे, रोहिदास बापू चोरगे, घनश्यामदादा जगदाळे वडकर, गोट्या ड्रायव्हर यांनी सुंदर गाडी आणली. त्याबद्दल गोट्या ड्रायव्हरला 500चं बक्षीस आहे. गोट्या ड्रायव्हर आपलं 500चं बक्षीस घेऊन जायचं आहे. घ्या 30 लावून घ्या.